आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंदर्भात नेमलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झाला आहे. त्यावर अभ्यास करण्याचे निर्देश देण्यात आले असून मुख्य सचिवांच्या मार्फत त्याबाबतचं मत शासनाला सादर करण्यात येईल. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल, या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. शासनाला प्राप्त झालेला अहवाल व त्यावरील चर्चा आणि अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. त्यामुळं या अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल, अशी ग्वाही देतानाच अधिकारी कर्मचाऱ्यांनी संप मागं घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत निवेदनाद्वारे केलं. त्यावरून राज्यभरातील कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतला आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेचा परभणीत कर्मचाऱ्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं असून परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणीतल्या अक्षदा मंगल कार्यालयात येत्या 14 जानेवारी रोजी विविध क्षेत्रातील डॉक्टरांचं एक दिवसीय मराठवाडा स्तरीय चर्चासत्र पॉलिट्रॉकॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबतची माहिती देण्यासाठी आज इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी, RP medical college व हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, पॉलिट्रॉमॉकॉन 2024चे आयोजक डॉक्टर विवेक नावंदर, डॉक्टर श्रीकांत झांबरे, डॉक्टर एकनाथ गबाळे, डॉक्टर विजय बोंडे, डॉक्टर निहार चांडक, डॉक्टर निनाद सुरेतळे आदींची उपस्थिती होती.
दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी परभणी येथे अत्यंत नाविन्यपूर्ण अशी पॉलिट्रॉमाकॉन ही कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली आहे. आमचे डॉक्टर एकनाथ गबाळे, न्यूरोसर्जन परभणीचे, IMA Parbhani, तसेच जिल्हा रुग्णालय परभणी, RP hospital आणि मेडिकल कॉलेज परभणी ह्या सर्वांच्या माध्यमातून एका सुंदर अशा कॉन्फरन्सचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या कॉन्फरन्समध्ये अपघातात गंभीररित्या जखमी झालेल्या रुग्णांची चांगल्यात चांगली शुश्रूषा व्हावी, सेवा व्हावी, त्यांना जीवनदान मिळावं यासाठी ज्या काही आधुनिक यंत्रणा आहेत त्या सर्वांचा अभ्यास, त्या बाबतीत तज्ज्ञांच्याकडून मार्गदर्शन आणि अशा प्रकारचं एक सुंदर असं आयोजन केलेलं आहे. अंदाजे 20 ते 22 लेक्चर्स या ठिकाणी तज्ज्ञांचे होणार आहेत.
कार्यक्रमाचे होस्ट आहे राजगोपाल कालानी सर आणि सागर मोरे सर ह्या कार्यक्रमाचे मेन हे राहतील स्पॉन्सर. तर ह्याबद्दल परभणीत IMAतर्फे आणि परभणीतील सर्व डॉक्टरांतर्फे मी मराठवाड्यातील सर्व डॉक्टरांना निमंत्रित करू इच्छितो.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे 100% शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक 9823304295 तर 20431631, 7020431631.
एकच मिशन जुनी पेन्शन असा नारा देत आज परभणी जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं संप पुकारण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे परभणीचं जिल्हाधिकारी कार्यालय ओस पडल्याचं दिसून आलं. यावेळी महसूल कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर धरणं देत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी महसूल कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब भेंडेकर यांच्यासह प्रकाश मोरे, रमेश ढोपे, प्रवीण काकांडे, हरीश टाक, गजानन अन्नपूर्वे, सुरेश पुंड, अशोक गिराम, विठ्ठल मोरे, अर्चना देशमुख, शिवकन्या चोपडे, अर्चना क्षीरसागर आदींनी सहभाग नोंदवला.
राज्यातील 17 लाख अधिकारी कर्मचारी हे जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठी बेमुदत संपावर उतरलेले आहेत. सरकारला विनंती आहे, आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्येच आमचा जुन्या पेन्शनचा कायदा मंजूर करून शासन निर्णय तात्काळ निर्गमित करावे, हे आमचा संप सोडण्याचा प्रयत्न करावा शासनाने, अशी आमची मागणी आहे. एकच विषय, आंदोलनाची सांगता ही एक समिती नेमली होती शासनाने जुन्या पेन्शन योजनेचा अभ्यास करण्यासाठी. त्या समितीचा अहवालही नुकताच शासनाकडे दाखल झाला आहे. तो अहवाल स्वीकृत करून जशी आहे जुनी पेन्शन तशीच 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना लागू करण्याची आमची आग्रहाची मागणी आहे. ती पेन्शन लागू झाल्याशिवाय यावेळेस संप माघार घेणार नाहीत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
आगामी लोकसभा निवडणुका तसंच अन्य उपोषण मोर्चे आदींच्या पार्श्वभूमीवर जिंतूर इथं जिंतूर पोलीस आणि RAFच्या वतीनं शहरातून पथसंचलन करण्यात आलं. या पथसंचलनामध्ये जिंतूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी व एक RAFची तुकडीतील कर्मचारी सहभागी झाले होते. शहरातल्या प्रमुख रस्त्यावरून हे पथसंचलन करण्यात आलं. दरम्यान हे पथसंचलन कशामुळे करण्यात आलं याबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता होती. मात्र पोलिसांनी हे आगामी निवडणुका व अन्य मोर्चे, धरणे आदीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आले असल्याचं सांगितलंय.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेच्या वतीनं 14 डिसेंबरपासून संप सुरू करण्यात आला आहे. याबाबत मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्यामार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. या संपासंदर्भात महाराष्ट्र राज्य स्तरावरील सर्व संघटनांची समन्वय समिती व महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेनं 30 नोव्हेंबरला शासनाला निवेदन दिलं होतं. या संपामध्ये Dhammadeep Bharade, Ashok Gurle, Prasad Shendurwadkar, Gajanan Kale, RM Pedapalli, Prabhavati Yadav, PD Jangle, JP Ghuge, RM Kankute, MM Patait आदींसह कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
गेल्या 43 वर्षापासून असलेल्या मराठा आरक्षण लढ्याचा सरकार दरबारी सहानुभूतीपूर्वक विचार झाला पाहिजे, कारण राज्यभरातील मराठा समाज बांधव मोठ्या अपेक्षेनं या सभागृहाकडे पाहतोय. त्यामुळे प्रदीर्घ काळ चाललेल्या मराठा आरक्षणावर कायमचा तोडगा काढून ऐतिहासिक निर्णय घेण्याची हीच योग्य वेळ आहे, अशी स्पष्ट भूमिका गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी विधानसभेत मांडली. मराठासोबत धनगर समाजाचाही ST प्रवर्गात समावेश व्हायला पाहिजे, यासाठी सरकारनं सकारात्मक पावलं उचलली पाहिजेत, असंही आमदार गुट्टे म्हणाले. वाढती बेरोजगारी पाहता शिपाई, लिपिक व टंकलेखक पदासाठी थेट पदवीधर ते PhD आणि इंजिनिअरिंग पर्यंतचे तरुण अर्ज करत आहेत. ही परिस्थिती नोकरीतील आरक्षणानं कमी होण्यास मदत होईल, असा विश्वासही आमदार गुट्टे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात आलंय. मात्र या परिसरात पार्किंग नसतानाही मोठ्या प्रमाणात वाहनं उभी केली जात आहेत. तर या परिसरातील दुकानांवर येणारे ग्राहक देखील आपली वाहनं पुतळ्याच्या परिसरातच उभी करतात. यामुळे येथील सुशोभीकरणाचं नुकसान होत असून या वाहन चालक व दुकानदारांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी संघर्ष दिव्यांग संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
गेल्या 40 वर्षापासून अत्यंत तुटपुंज्या मानधनावर गरोदर मातांपासून ते लहान बालकांवरील सुसंस्कारासह शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम अंगणवाडी सेविका करतात. तरी पण शासनाच्या त्यांच्या मानधन वाढीसह व इतर मागण्यांकडे दुर्लक्ष करतं. यामुळं अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा व इतर मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचा 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे. राज्य सरकारनं अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची गांभीर्यानं दखल घेऊन संप लवकरात लवकर मिटवावा आणि अंगणवाडीच्या बालकांचं होणारं नुकसान टाळावं अशी मागणी कृती समितीच्या वतीनं करण्यात आली आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं परभणी विधानसभा मतदारसंघात वंदनीय बाळासाहेब ठाकरे आरोग्य तपासणी व उपचार शिबिर मागील 9 वर्षापासून आयोजित करण्यात येतं. या तपासणी दरम्यान हृदयविकार असलेल्या 14 बालकांना हृदय शस्त्रक्रियेसाठी आज सकाळी 11 वाजता तपोवन एक्सप्रेसनं छत्रपती संभाजीनगरला पाठवण्यात आलं. या बालकांवर मराठवाड्यातील प्रसिद्ध असलेल्या बजाज हॉस्पिटलला बाल हृदयरोगतज्ञ डॉक्टर महेंद्रसिंग परिहार हे हृदय शस्त्रक्रिया करणार आहेत. या सर्व शस्त्रक्रियेचा खर्च आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. याप्रसंगी शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, ज्ञानेश्वर पवार, राहुल कांबळे, संदीप आसवार यांच्यासह पालकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यात गाजत असलेल्या कोट्यावधी रुपयाच्या मानव विकास मोफत सायकल वाटप घोटाळ्याची व्याप्ती वाढली असून 14 डिसेंबर रोजी सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांना 2021-22 व 22-23 या 2 वर्षाच्या सायकल योजनेची माहिती मागवण्यात आली आहे. तत्कालीन माध्यमिक शिक्षणाधिकारी आशा गरुड व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मुख्याध्यापकांना हाताशी धरून कोट्यावधी रुपयाची मोफत सायकल योजनेत भ्रष्टाचार केल्याची तक्रार मिळाल्यानंतर संजय ससाने यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समिती गेल्या 3 दिवसापासून चौकशी करते. जिल्ह्यातील 192 शाळांमधील मुख्याध्यापकांची चौकशी करण्यात आली असून त्यामुळे मुख्याध्यापकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झाले.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या श्री खंडोबा यात्रा बाजार समितीच्या वतीनं श्री खंडोबा यात्रेचं आयोजन 18 डिसेंबर रोजी करण्यात आले. या यात्रेनिमित्त 18 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता श्रीची महापूजा होईल व सायंकाळी 7 वाजता श्रीच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे.
श्रीच्या पालखीची मिरवणूक खंडोबा मंदिरापासून सुरुवात करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, मोठा मारुती मंदिर, क्रांती चौक, गांधी पार्क, शिवाजी चौक, शनिवार बाजार या मार्गाने काढण्यात येईल. तसंच श्री खंडोबा यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे 20 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता NVS Marathwada high school, Khandoba बाजार या ठिकाणी जंगी कुस्त्याच्या दंगलीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Gangakhed तालुक्यातील धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक राज्य संरक्षित स्मारक गुप्तेश्वर मंदिर जतन संवर्धन जीर्णोद्धाराचं काम पुरातत्व विभागाच्या वतीनं सुरू झालंय. सध्या मातीच्या गोण्या लावण्याचं काम सुरू झालंय. मंदिराचा सभामंडप मुख्य गर्भगृहास सभोवतालून मोठमोठ्या भेगा पडल्या असून शिखर पश्चिमेला झुकलेलं असल्यानं मंदिराच्या सभोवतालील ग्रामस्थांना आपण आपल्या सोयीनुसार मंदिराचं काम पूर्ण होईपर्यंत दुसऱ्या ठिकाणी राहण्यासाठी स्थलांतरित व्हावं असं पुरातत्व विभागाच्या पत्रानुसार अशा सूचना ग्रामविकास अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना दिल्या आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र शासन पुणे व कृषी संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानं युवक महोत्सव 2023 संभाजीनगर इथं नुकताच संपन्न झाला आहे. यात ज्ञानसाधना फार्मसी महाविद्यालयाचा विद्यार्थी अमोल प्रभाकर बोरसे यानं पौष्टिक तृणधान्य काळाची गरज या विषयावर वक्तृत्व स्पर्धेत विभाग स्तरावर विजय मिळवला असून त्याची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के, सचिव शीतल सोनटक्के, शिवलिंग खानापुरे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.